एका तलावाच्या काठी एक बदक राहत होतं. तिने काही दिवसांनी अंडी घातली. काही दिवसांनी सगळी अंडी फुटली आणि गोंडस पिवळसर पिल्लं बाहेर आली. सगळी पिल्लं आईबरोबर आनंदाने पाण्यात खेळू लागली. पण त्यातलं एक पिलू थोडं वेगळं दिसत होतं. ते मोठं, जरा पांढरट आणि थोडं कुरूप वाटत होतं. बाकीच्या पिलांनी त्याची चेष्टा सुरू केली. "अरे बघा ना, हे किती वेगळं दिसतंय, आपल्यासारखं अजिबात नाही." हे ऐकून ते पिलू खूप दुःखी झालं. ते विचार करू लागलं, मी इथं का जन्माला आलो? सगळे माझ्यावर हसतात. ते तलाव सोडून दूर निघून गेलं. काही दिवस गेले, ऋतू बदलले. ते पिलू हळूहळू मोठं होत गेलं. आणि काय आश्चर्य, ते पिलू आता सुंदर हंस बनलं होतं, बर्फासारखं शुभ्र, पंख पसरून उडायला तयार. ज्या बदकाच्या पिलाने त्याची चेष्टा केली होती, ती आता आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागली. ते म्हणाली, "वाह, किती सुंदर दिसतोस तू! आम्हाला कळलंच नाही की तू इतका खास आहेस." हंस मात्र हसून म्हणाला, "आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कोण आहोत आणि काय करू शकतो हे महत्त्वाचं असतं." अशा नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.